नमस्ते मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर आमच्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुणे महानगरपालिका येथे भरती सुरू झाली आहे आणि अर्ज मागवले जात आहेत. आवर्जून सर्वांनी अर्ज करता. भरती प्रकार, एकूण पदे, शैक्षणिक पात्रता, मासिक वेतन सर्व मोठ्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर आवर्जून सर्व पूर्ण मोठा व्हिडिओ बघा. भरती प्रकार ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. एकूण पदे आहेत 169 आणि शैक्षणिक पात्रता आहे पदाच्या आवश्यकतेनुसार. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आहे आणि अर्ज सुरू झाले आहे 1/10/25ला आणि शेवटची अंतिम दिनांक आहे 31/10/25. परीक्षा वेळेवर घेण्यात येणार आहे. लवकरात लवकर अर्ज करा आणि भरतीस पात्र व्हा. पूर्ण माहिती आणि PDF आम्ही मोठ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तर आवर्जून तुम्ही मोठा व्हिडिओ नक्कीच बघा आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण आहे अर्ज भरण्यासाठी. तर मित्रांनो, काही प्रश्न असेल तर कमेंट करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा.